ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली येथील मानपाडा रोड येथे बिजेंद्र कुमार सिंग हे आपल्या कुटुंबासह राहत आहेत. हे बादशील स्टील नावाची कंपनी चालवतात. या कंपनीचा एक मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे डोंबिवली MIDC मध्ये. 2023 मध्ये त्यांनी त्यांचा व्यवसाय वाढवण्याची इच्छा मित्रांकडे व्यक्त केली. मात्र शासकीय संस्थांकडून किंवा बँकांकडून कर्ज घेण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र ही त्यांच्याकडे नसल्याने त्यांनी खाजगी व्यक्तीकडून गुंतवणूक मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यावेळी त्यांना काही दलालांनी दिल्ली येथे राहणारे प्रवेश कुमार सिंग उर्फ दुर्गेश सिंग यांच्याशी फोनवर बोलणं करून देत 40 कोटींच्या गुंतवणुकीची हमी दिली. तसेच खारघर येथील ओम श्री हरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही दुर्गेश सिंग यांची असल्याचं सांगितलं. या पतपेढीला 2 कोटी रुपयांची नितांत गरज असल्याची बतावणी करत 2 कोटी 20 लाख रुपयांचा DD security म्हणून देतो अशी बतावणी केली. त्यांच्याकडून 2 कोटी रुपये रोख घेत ICICI बँकेचा तब्बल 2 कोटी रुपयांचा बनावट DD Singh यांना दिला. मोठा कालावधी गेल्यानंतरही त्यांच्या कंपनीत गुंतवणूक होत नसल्याचं त्यांना लक्षात आल्यावर त्यांनी तो DD उलट तपासणी केली. हा DD bogus असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी विजेंद्र सिंग यांनी डोंबिवलीचे मानपाडा पोलीस ठाणे गाठत प्रवेश कुमार सिंग उर्फ दुर्गेश सिंग, जितेंद्र कुलकर्णी, रोशन उर्फ मास्टर, अमरेंद्र आणि राहुल गायकवाड यांच्या विरोधात 1,97,90,000 रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या आर्थिक गुन्हे शाखेने प्रवेश कुमार सिंग याला अटक करत न्यायालयात हजर केलं असता त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. Bureau report, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.